नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्रावण महिना सुरू झाला आहे आणि श्रावण महिन्यात भगवान शंकरांच्या सेवा आपल्याला करायच्या असतात, कारण हा महिना भगवान शंकरांच्या सेवेसाठी समर्पित केलेला आहे. परंतु आपण सांसारिक माणसं आहोत, आपल्यापैकी सर्वच जणांना भगवान महादेवांच्या सेवा करायला वेळ मिळेलच असं नाही. बघा, अनेकदा इच्छा असूनही, आपल्या मनात इच्छा असूनही आपल्याला काही सेवा या करता येत नाही, कारण त्या सेवा करण्यासाठी आपल्याला पुरेसा वेळ नसतो आणि त्यामुळे आपल्या सेवा करायचा राहून जातात. भगवान शंकरांना भोळा महादेव असं म्हणतात. भोळा महादेव का म्हणतात? तर बघा, आपण अगदी भोळ्यापणाने, साधे भोळेपणाने जी काही सेवा करतो ती सेवा भगवान महादेव पटकन स्वीकार करतात आणि त्याचंही फळ आपल्याला तितकंच पटकन देतात. म्हणून या श्रावण महिन्यात तुम्हाला भगवान महादेवांचं कोणतंही पारायण करायला जमलं नाही किंवा कोणतीही सेवा, रुद्राभिषेक करायला जमलं नाही तर एक सेवा तुम्ही नक्की करा. या सेवेसाठी तुम्हाला अगदी 5 ते 10 मिनटं लागणार आहे. ही सेवा तुम्ही तुमच्या घरात किंवा तुमच्या घराजवळ एखादं शिवलिंग असेल किंवा मंदिर असेल तर त्या मंदिरात जाऊनही करू शकतात. स्त्री, पुरुष, लहान मुले, वृद्ध माणसे कोणीही ही सेवा करू शकतात. अगदी साधी सोपी सेवा आहे. तर बघा काय करायचं आहे तुम्हाला. दररोज सकाळी आंघोळ झाल्यानंतर एक तांब्याभर पाणी भगवान महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. ही सेवा तुम्ही तुमच्या घरात जर शिवलिंग असेल तर घरातील शिवलिंगावरही करू शकतात किंवा तुमच्या घराजवळ जर एखादं शिवाचं मंदिर असेल तर त्या मंदिरात जाऊनही तुम्ही ही सेवा करू शकतात. परंतु मंदिरात केलेली सेवा ही खूप प्रभावी आणि फलदायी असते. मंदिरात केलेल्या सेवेने आपल्याला पटकन सेवेची फलप्राप्ती होते, कारण आपण जर मंदिरात सेवा केली तर त्या मंदिरामध्ये ज्या सात्विक लहरी असतात त्या मोठ्या प्रमाणावर जागृत झालेल्या असतात आणि त्यामुळेच आपण जी सेवा करतो त्याचा फळही आपल्याला पटकन मिळतं. म्हणून जर तुमच्या घराशेजारी जवळपास कुठेही शिवलिंग असेल तर त्या शिवलिंगावर तुम्हाला रोज सकाळी फक्त एक तांब्या जल अर्पण करायचं आहे. आणि तुम्ही ही जी सेवा करणार आहात या सेवेमध्ये सातत्य पाहिजे, म्हणजे दररोज न चुकता तुम्ही एक तांब्या पाणी भगवान महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. बघा, जर तुमच्या सेवेत सातत्य असेल, तुम्ही रोज न चुकता ही सेवा करत असाल तर या सेवेचं फळ तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल आणि तुम्हाला स्वतः काही बदल तुमच्या दैनंदिन जीवनात किंवा तुमच्या आयुष्यात घडताना दिसतील. बघा, भगवान महादेवांच्या पिंडीवर एक तांब्या पाणी अर्पण केल्याने आपल्या आयुष्यातील जो काही पितृदोष असतो तो दूर होतो. तसेच आपल्या घराला वास्तुदोष लागलेला असेल तो वास्तुदोषही दूर होतो. तसेच कालसर्पदोष, बघा, कालसर्पदोष हा सर्वात महत्त्वाचा दोष आहे, तो दोषही या सेवेने दूर होतो. म्हणजे आपल्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचे 3 दोष आहे, ते दोष या सेवेने दूर होतात. म्हणून या श्रावण महिन्यात आपल्याला सर्वांनाच ही सेवा करायची आहे. तुमच्या घरात जर लहान मुले असतील, ती शाळेत जात असतील तर त्या मुलांना देखील तुम्ही एक तांब्या पाणी भगवान शिवाच्या शिवलिंगावर अर्पण करायला सांगा. बघा, तुमच्या मुलांच्या शैक्षणिक जीवनावर याचा चांगलाच परिणाम होईल आणि तो परिणामही तुमच्या लवकरच लक्षात येईल. मुलांचं जे शैक्षणिक जीवन आहे ते चांगलं होईल, मुलांचं अभ्यासात लक्ष लागेल, मुले हुशार होतील आणि मुलांवर चांगले संस्कारही होतील. त्यामुळे तुम्ही तुमच्या घरातील लहान मुलांना आवर्जून या श्रावण महिन्यात किंवा श्रावण महिना झाल्यानंतरही कंटिन्यू तुम्ही ही सेवा तुमच्या लहान मुलांना करायला सांगा. बघा, भगवान महादेवांना आपण जे काही भोळेभाबडेपणाने सेवा करतो ती नेहमीच आवडते. त्यामुळे लहान मुलेही निरागस असतात, त्यांच्या मनात पाप पुण्य काहीच नसतं. त्यामुळे त्यांनाही तुम्ही ही सेवा करायला लावा आणि त्यांच्या आयुष्यात जे बदल होतात तेही तुम्हाला लगेचच समजतील. परंतु या सेवेत सातत्य हवं. एकदा सवय लागली की आपोआपच आपण ती सेवा करायला तयार राहतो. म्हणून पडिले वळण इंद्रियास सकळा, एकदा आपल्या इंद्रियांना वळण पडले ना की ते वळण सुटत नाही. म्हणून एकदा जर आपल्याला सवय लागली मंदिरात जाऊन तेथे एक तांब्या पाणी शिवलिंगावर अर्पण करायची, तर तुम्ही रोज न चुकता ही सेवा करणार, ही माझी 100% गॅरंटी आहे. बघा, आपल्या घरातील कोणत्याही एका व्यक्तीने किंवा सर्वांनीच जर भगवान शंकरांच्या शिवलिंगावर एक तांब्या पाणी अर्पण केलं तर त्याचे चांगले परिणाम आपल्या कुटुंबावर, आपल्या कुटुंबातील सदस्यांवर होतील आणि तुमच्या ज्या काही अडचणी असतील, आर्थिक अडचणी असतील किंवा व्यावसायिक अडचणी असतील, विवाहविषयक अडचणी असतील किंवा इतरही आरोग्यविषयक काही अडचणी असतील तर या सर्व अडचणींचं निवारण या एका छोट्याशा सेवेने होतं. फक्त तुम्ही ही सेवा करून बघा, याचा रिझल्ट 100% तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही अगदी सकाळी किंवा सायंकाळी म्हणजे प्रदोष काळातही हे एक तांब्या पाणी भगवान शंकरांच्या शिवलिंगावर अर्पण करू शकता. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही ही सेवा करा, परंतु या श्रावण महिन्यात तुम्ही ही सेवा कराच असा माझा आग्रह आहे. आणि या सेवेने खरंच आपल्या आयुष्यात चांगले बदल घडतात, चांगले दिवस येतात. त्यामुळे या श्रावण महिन्यात तुम्ही ही भगवान शंकरांची छोटीशी सेवा करा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.